नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. बातमी काय? मोठा घोटाळा आहे. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची मोठी भानगड उजेडात आणल्या गेली आहे. पार्थ पवार यांच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. जमीन घोटाळ्याचा आरोप आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीने पुण्यातील कोरेगाव पार्क भागामध्ये चाळीस एकर सरकारी जमीन चण्या फुटाण्याच्या भावात खरेदी केली असा दावा झाला आहे. या व्यवहारात पंचवीस कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली. पाचशे रुपये भरून, फक्त पाचशे रुपये भरून हा व्यवहार झाला अशी माहिती पुढे आल्याने एकच खळबळ उडाली आहे. खास करून राष्ट्रवादीमध्ये प्रचंड खळबळ आहे, कारण जी माहिती समोर आली आहे ती फार भयंकर आहे. स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आली आणि ती व्यवहारानंतर दोन दिवसाने माफ करण्यात आली. आता कोरेगाव पार्क ही पुण्यातली अति उच्चभ्रू वस्ती आहे. अति उच्चभ्रू आहे, म्हणजे उच्चभ्रू नाही, अति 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 उच्चभ्रू. कोरेगाव पार्कमधल्या जमिनीला सोन्याचा भाव आहे, सोन्याचा. अशा भागामध्ये ही जमीन खरेदी करण्यात आली आहे. अठराशे कोटी रुपये, म्हणजे जी जमीन आहे ती जमिनीचं बाजार मूल्य अठराशे कोटी रुपये आहे. अठराशे कोटी रुपयाची ही जमीन फक्त तीनशे कोटी रुपयामध्ये खरेदी करण्यात आली. तीनशे एक केवळ एक लाख रुपये भांडवल असलेल्या कंपनीने ही जमीन खरेदी केली आहे. केवळ एक लाख रुपये भाग भांडवल. कंपनी तिथे आपण तिथे आपण I T park उभा करू इच्छितो असं कंपनीचं म्हणणं आहे. आता विरोधकांनी हा भंडाफोड केला आहे. म्हणजे म्हणजे जे ऐकायला मिळते ते फार भयंकर आहे. म्हणजे म्हणजे मोदी म्हणाले होते ना खाऊंगा ना खाने दूंगा, परंतु जे ऐकायला मिळा मिळतं आहे ते दररोज म्हणजे कालचा दिवस बरा होता असं म्हणावं लागलं, असं म्हणता येईल. कालचा दिवस बरा होता. दररोज काही ना काही भयंकर ऐकायला कानावर पडते. आठशे कोटी रुपये, अठराशे कोटी रुपयाची जमीन तीनशे कोटी रुपयाला, स्टॅम्प ड्युटी माफ.
फक्त पाचशे रुपये. म्हणजे काय सु-, सुरू काय आहे म्हणजे आणि पुण्यामध्ये ती अमे Amedia holding L L P म्हणजे अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार यांची एक कंपनी आहे. त्या कंपनीचं नाव आहे Amedia holding L L P. या कंपनीचे संचालक आहेत पार्थ पवार आणि दुसरे संचालक आहेत ते पार्थ पवार यांचे मामे भाऊ आमदार राणा जगजित सिंग पाटील यांचे चुलत बंधू दिग्विजय पाटील. म्हणजे दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार असे दोघे संचालक आहेत या कंपनीमध्ये. आणि या कंपनीमध्ये ही कंपनी फक्त एक लाख रुपये भाग भांडवल आहे आणि I T park उभं करतो म्हणतायत. आणि ते कोरेगाव पार्कमध्ये जिथे जमिनीला सोन्याचा भाव आहे अशा भागात I T park म्हणजे ऐकावं ते सर्व नवलच ऐकू ऐकून. या व्यवहारावर चौबाजूकडून चहूकडून टीका सुरू झाली आहे. अंबादास दानवे, अंजली दमानिया, एक से एक लोक म्हणजे आता चहूकडून टीका सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बोलावंच लागलं. फडणवीस म्हणाले की अनि अनियमितता झाली असेल तर कारवाई होईल असं मुख्यमंत्री म्हटलं आहे. पण त्याच वेळेला या प्रकरणात तिथले तहसीलदार यांना निलंबित करण्यात आल्याचं माहिती मिळते आहे. तहसीलदार निलंबित म्हणजे खुद्द मुख्यमंत्र्यांनी ही कारवाई केली आहे, तहसीलदाराला निलंबित केलं आहे. आता हा पहिला मासा आहे, अजून आणखी या प्रकरणात कोण कोण मासे सापडतात, लहान मासे मोठे मासे, ते आपण पाहायचं. पण राजकारण्यांनी एकंदरीतच सर्व खाऊन टाकायचं ठरवलेलं दिसत आहे. त्याचा हा नमुना एक पुढे आलेला आहे. तर या प्रकरणात पार्थ पवार काय खुलासा करतात? पार्थपेक्षा याच्यामध्ये अजितदादांची प्रतिष्ठा जास्त अडक गुंतली आहे, त्यामुळे आता अजितदादांनाही खुलासा करावा लागेल. आणि अजितदादा हे महायुतीचे पार्टनर आहेत, त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांच्यावर ही मोठी जबाबदारी आली आहे खुलासा कराय करायची. काय होणार महायुतीचं? कॉमेंट करा. नमस्कार.